श्री स्वामी समर्थ ॲस्ट्रो रेमेडीज हबमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण वर देणारे व्रत म्हणजे वरद लक्ष्मी व्रत याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. शुक्रवार हा देवी लक्ष्मीचा वार मानला जातो. श्रावण महिन्यातील शुद्ध पक्षात येणाऱ्या शेवटच्या शुक्रवारी म्हणजे श्रावणी पौर्णिमेच्या अगोदर येणारा शुक्रवार म्हणजेच श्रावणातला दुसरा शुक्रवार, या दिवशी हे वरद लक्ष्मी व्रत करतात. श्रावण महिन्यात प्रत्येक दिवसाला वेगळे महत्त्व आहे. श्रावणी सोमवार, मंगळवार, बुध, बृहस्पती हे पूजन झाल्यावर येतो तो श्रावणी शुक्रवार. श्रावणातील प्रत्येक शुक्रवारी आपण जीवतीची किंवा जराजिवंतिका पूजन करतो. श्रावण मासात जो दुसरा शुक्रवार येतो त्या दिवशी आपण वरदलक्ष्मी हे व्रत करतो. पूर्वी ज्यांनी हे व्रत केले असेल अशा व्यक्तींचे मार्गदर्शन घेऊन हे व्रत करावे. यंदा हे व्रत 16 ऑगस्ट रोजी आले आहे. गणेश व लक्ष्मी पूजा केल्याने आपल्याला वरद म्हणजेच आशीर्वाद प्राप्त होतो, म्हणून वरद लक्ष्मी व्रत म्हणून हे व्रत ओळखले जाते. देवादिकांनी आणि ऋषीमुनींनी श्री वरदलक्ष्मी म्हणून तिची स्तुती केली आहे. वरदलक्ष्मी ही देवता ऐश्वर्याची आहे. तसेच आपले कुटुंब निरोगी राहावे यासाठी देखील हे व्रत केले जाते. वरदलक्ष्मीची मनोभावे भक्ती करणाऱ्याच्या घरामध्ये धनधान्य याची समृद्धी होऊन संतती भाग्यशाली बनते असे श्री वरदलक्ष्मी देवीचे वचन आहे. श्रावण महिन्यातील दुसऱ्या शुक्रवारी लक्ष्मी देवीची उपासना मोठ्या प्रमाणात केली जाते. जो कोणी ही उपासना करतो त्यांना कशाचीच कमी पडत नाही. वरदलक्ष्मी हे व्रत शुभ मुहूर्त 16 ऑगस्ट रोजी पाळण्यात येणार असून वरदलक्ष्मी व्रताचा शुभ मुहूर्त या दिवशी पहाटे 5:57 ते 18:17 पर्यंत असेल. वरदलक्ष्मी व्रत पूजाविधी या दिवशी सकाळी लवकर उठून स्नानादी निवृत्त होऊन स्वच्छ वस्त्रे परिधान करून करावे. यानंतर देवघर आणि पूजास्थळ हे गंगाजलाने शुद्ध करावे. नंतर एका चौरंगावर लाल कापड पसरवून त्यावर देवी लक्ष्मी व गणपतीची मूर्ती स्थापन करावी. नंतर हातात पाणी घेऊन व्रतसंकल्प करावे आणि पूजा सुरू करावी. पूजा करताना देवाच्या मूर्तीच्या उजव्या बाजूला थोडे तांदूळ ठेवावे आणि त्यावर पाण्याने भरलेले भांडे ठेवावे. नंतर कलशावर शेंदुराने तिलक लावावे. फूल हार अर्पित करून तुपाचा दिवा लावावा.
नंतर वरदलक्ष्मीला सवाष्णींचे साहित्य अर्पण करून नैवेद्य दाखवावा. वरदलक्ष्मी व्रत कथा वाचावी आणि आरती करावी. पूजा संपल्यावर कुटुंबातील सदस्यांना प्रसाद वाटावा. वरदलक्ष्मी व्रत महिमा हा असा आहे की वरलक्ष्मी व्रताला खूप महत्त्व आहे. वरलक्ष्मी व्रताला इच्छापूर्ती व्रत म्हणतात. धार्मिक मान्यतेनुसार हे व्रत पाळणाऱ्याने विवाहित महिलांना अखंड सौभाग्य प्राप्त व्हावे. वरलक्ष्मी हे माता लक्ष्मीचे रूप आहे आणि शुक्रवार माता लक्ष्मीला समर्पित आहे. त्यामुळे या व्रताच्या दिवशी वरदलक्ष्मीचे पूजन योग्य रीतीने केल्यास लक्ष्मी देवी प्रसन्न होऊन धनधान्य यांचा आशीर्वाद देते.